Kala Darpan news.
कवी सरकार वाचनालय आयोजित कोल्हापूर येथे तिसरे मिरग नक्षत्र कवी संमेलन उत्साहात संपन्न. कोल्हापूर येथे शेतकरी कामगार पक्ष कार्यालय टेंबे रोड शिवाजी स्टेडियमच्या जवळ कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आयोजित तिसरे राज्यस्तरीय कृषी कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. कवी संमेलन अध्यक्ष कवी तानाजी आजबे सर वाळवे खुर्द यांचे अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाले. प्रथम भाई बाबुराव कदम यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले, तर उद्घाटक म्हणून प्राध्यापक डॉक्टर सुरेश कुराडे गडहिंग्लज यांच्या हस्ते झाले. कवी सरकार इंगळी यांनी सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
सुंदर अशा कृषी संस्कृतीची कविता सादर केली.
स्वागताध्यक्ष प्राध्यापक पी एस पाटील राधानगरी यांनी स्वागतपर आपले मनोगत विचार मांडले.
माझ्या कवितेचं शीर्षक आहे पाऊस जीवन घेऊन ये.
तसेच पुरस्कार वितरण कवी लेखक प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत पोद्दार यांच्या हस्ते करण्यात आले.
वनवा वैशाखाचा वनवा वैशाखाचा आग धरतीला लावतो, गेली धरती पोळू धारा घामाच्या गाळतो, पळसाच्या शेंड्यावरी सेंदूर घासून जातो, पाऊस मिरगाचा कसा घेऊन जीवन येतो.
यावेळी अभिनेता गोपाल वानखडे मुंबई, धुमाळ काका कोल्हापूर, बाळासाहेब गव्हाणे, चित्रपट निर्माता अशोक सूर्यवंशी सांगली, सौ शैलजा परमणे कोल्हापूर, सौ आरती लाटणे इचलकरंजी, अशोक मोहिते बार्शी, दत्तात्रय भोसले परभणी व इतर मान्यवर उपस्थित होते.
उघडी पडलेली माती वाट ढगांची पाहती, बळीराजा डोळे फाडून नभाकडे पाहतो, ढग काळे काळे कसे आकाशी झेपावती, मिरगाचा पाऊस कसा जीवन घेऊन येतो.
दुपारच्या सत्रात कोल्हापूर, सातारा, सोलापूर, सांगली, बेळगाव जिल्ह्यातील कवी कवयित्री सहभागी झाले होते. सूत्रसंचालन विद्या खामकर, प्रतिभा बामणे यांनी केले, असे कवी सरकार यांनी पत्रकाद्वारे कळविले आहे.
मर्द मराठेपणा आहे, त्याच्या मिशा कधीही त्यानं कमी केलेल्या नाही. आणि सरपंच पदाला ही मिशी फार महत्वाची आहे. त्यामुळं कदाचित ज्या दिग्दर्शकांनी तुमची निवड केली, आता मी द्रोण लावायला हरकत नाही, तुम्ही सरपंच झालाय तर आम्हाला पंच म्हणून तरी बोलवायला हरकत नाही. त्यामुळे त्यामुळे तेही आमच्याकडे लक्ष असू द्या. आपणा सर्वांच्या वतीनं मी मनपूर्वक अशा काळीज भरून विलास पाटील यांना शुभेच्छा देतो आणि आपण सगळ्यांनी टाळ्या घेऊन. धन्यवाद.
भूमीमध्ये जन्मलेले आहेत. त्याचबरोबर आता सुद्धा कुराडे सर आहेत, ज्यांना नुकताच साहित्य अकादमीचा पुरस्कार प्राप्त झाला, ते रिंगणकर कृष्णात खोत ते सुद्धा कोल्हापूरचे. राज्य शासनाचा पुरस्कार ज्यांना प्राप्त झाला ते डॉक्टर श्रीकांत पाटील ते सुद्धा कोल्हापूरचे. असे भरपूर साहित्यिक या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहेत आणि साहित्याची चळवळ अखंडपणे चालवण्याचं काम ते करत आहेत. मगाशी मी पंचवीस डिसेंबरचा उल्लेख केला की प्रत्येक वर्षी मी पंचवीस डिसेंबरला वाळवे खुर्दमध्ये माझ्या गावी एक मोठं साहित्य संमेलन भरवतोय. त्या संमेलनाचं निमंत्रण मी सगळ्यांना देतोय. मी प्रत्येक वर्षी आपण पंचवीस डिसेंबर त्या पंचवीस डिसेंबरला या सर्व कुराडे सर, मी तुम्हाला खास करून सांगतो की पंचवीस डिसेंबरला निश्चित आपला सगळा ग्रुप माझ्या साहित्य संमेलनाला यावा अशा प्रकारची आशा आणि इच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो.
वैशाख संपतो, चैत्र संपतो आणि मग शेतकऱ्याची लगबग सुरू होते, ती म्हणजे शेतीच्या मशागत. शेतीची मशागत करून तो पेरणी करत असतो आणि पेरणी करत असताना त्याच्या तोंडून शब्द सहज शब्द बाहेर पडतात. सुरू झाली ही पेरणी, पुऱ्या चालल्या रानात, सजलेल्या धरेसवे बळी हर्षला मनात, मोतियाचे ते दाणे जमिनीत बसताना, वाटे झाकी तो सोने माय पाये हसताना. त्याला वाटत असतं की जमिनीमध्ये मी मोती पेरत आहे आणि या मोत्यातून सोनं उगवणार आहे आणि हे सोनं पेरत असताना त्याची माय म्हणजे ती धरणी माय हसत आहे. का हसत आहे की एक खूप मोठं काम हा बळीराजा करत आहे. आणि मग मिरगाची भरपूर सुरू होते आणि मिरगाची भरपूर सुरू होऊन त्या त्याने पेरलेले जे सोनं असते ते तरावून वर येतं. आणि
सुंदर अशा कृषी संस्कृतीची कविता सादर केली. माझ्या कवितेचं शीर्षक आहे पाऊस जीवन घेऊन येतो. वणवा वैशाखाचा वणवा वैशाखाचा आग धरतीला लावतो, गेली धरती पोळून धारा घामाच्या गाळतो, पळसाच्या शेंड्यावरी सेंदूर फासून जातो, पाऊस मिरगाचा कसा घेऊन जीवन येतो. उघडी पडलेली माती वाट ढगांची पाहती, बळीराजा डोळे फाडून नभाकडे पाहतो, ढग काळे काळे कसे आकाशी झेपावती, मिरगाचा पाऊस कसा जीवन घेऊन येतो. चैत्र पालवी फुलली हिरवळ झाडावरी, काळोखाच्या पोटामध्ये गीत रात किडे गातो, गीत रात किडा गातो, जरी तिच्या अंगावरी थेंब पावसाचे नाती, मिरगाचा पाऊस कसा जीवन घेऊन येतो. शेतकरी राजा शेतकरी राजा राणी बिया मातीत पेरती, मिरगाचा पाऊस सप्त रंगात बरसतो, पेरलेला दाना दाना अंकुर घेऊन फुटतो, मिरगाचा पाऊस कसा जीवन घेऊन येतो, मिरगाचा पाऊस कसा जीवन घेऊन येतो. धन्यवाद.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस.
निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P S B Kolhapur Gmail dot com.